राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आहे. बिघाड झाला, मग उशीर होत गेला. आता ते बॅनरबाजी कोणी केली हे मला काही कल्पना नाही आहे. महत्त्वाचे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे.
ठिकाणी भेटीगाठी असेल, कामांचा आढावा असेल, काही राजकीय समीकरण बदलत आहे का? छगन भुजबळांना दिल्ली दरबारी काही वेगळं संधी मिळते का?
आता अजून त्या सगळ्या गोष्टीला फार वेळ आहे आणि येवल्याला मी आजच जात नाही, गेल्या किती अनेक वर्ष जे आहे मी तिकडे जातो. येवल्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे त्याचा प्लॅनिंग, त्याच्यानंतर एक्झिक्युशन, नंतर ते कम्प्लिशन, हे सगळं कामं मीच केलेली आहे. त्याच्यामुळे काही नवीन नाही आहे की मी येवल्याला जातो. येवला असो, नांदगाव असो, नाशिक असो, जी काही डेव्हलपमेंट केली आहे त्याच्यामध्ये जे आहे माझा महत्त्वाचा वाटा होता आणि त्याप्रमाणे आजही मी तो भुजबळ साहेबांच्या मदतीने, त्यांच्या आशीर्वादाने लोकांची सेवा करण्यासाठी जे जे प्रोजेक्ट्स कामाला येत आहेत ते कामं पूर्णत्वास नेण्यासाठी मी प्रयत्नशील असतो आणि राहणार.